The Daily Update News.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, सक्तीची कर्ज वसुली थांबावी आणि शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी धोरणे लागू करावीत या प्रमुख मागण्यांसाठी यवतमाळ जिल्ह्यात चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सर्वपक्षीय चक्का जाम आंदोलन करण्यात येणार आहे. पावसाळी अधिवेशनानंतरही शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे सरकारने दुर्लक्ष केल्याचा आरोप करत माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांनी केलेल्या उपोषण आणि सातबारा कोरा यात्रेनंतरही सरकार जागे झाले नसल्याचं आयोजकांनी म्हटलं आहे. यामध्ये प्रमुख मागण्या तात्काळ कर्जमाफी, सक्तीची कर्ज वसुली थांबवणे, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी तातडीने धोरणे लागू करणे, विधवा आणि अपंगांसाठी रोजगार आणि सुरक्षा योजनांची अंमलबजावणी, मनरेगा अंतर्गत पेरणी ते कापणीपर्यंतचा कामाचा विस्तार आणि मंजुरी वाढवणे मजुरी वाढवणे, तरुणांसाठी शिक्षण आणि स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण करणे. या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्ष, संभाजी ब्रिगेड, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, शिवसेना उबाठा, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, गोंडवाना गणतंत्र party, M I M party, Aam Aadmi party, आपली प्रजाहित पार्टी यांसह यवतमाळमधील सर्व प्रमुख पक्ष सहभागी होणार आहेत. बच्चूभाऊ कडू यांना या सर्व पक्षांनी पाठिंबा दर्शवलाय. शेतकरी, कष्टकरी आणि कामगार बांधवांनी मोठ्या संख्येने शेतीची उपकरणे, बैलगाडी आणि बैलगाडी आणि ट्रॅक्टरसह या चक्काजाम आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आले आहे. उपस्थित बिपिन चौधरी, सूरज खोब्रागडे, पिंटू दांडगे, देवाभाऊ, अनिल हमदापुरे, जेणेकरून सरकारला शेतकऱ्यांच्या मागण्यांची दखल घेण्यास भाग पाडता येईल.
शेतकरी कर्जमाफी व शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांना घेऊन यवतमाळ येथे सर्वपक्षीय चक्काजाम आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. हे चक्काजाम आंदोलन चोवीस तारखेला सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत बसस्टँड चौक, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या समोर करण्यात येणार आहे. या चक्काजाम आंदोलनामध्ये यवतमाळातील सर्व शेतकऱ्यांनी व सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने यावं. शेतकऱ्यांनी येताना आपले शेतीचे उपकरणं घेऊन यावं, जेणेकरून या सरकारवर मोठ्यात मोठ्या प्रमाणात दबाव टाकण्यात येईल. कारण की आत्ताच झालेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची किंवा शेतकरी कर्जमाफीच्या संदर्भात कोणत्याही प्रकारची ठोस भूमिका या सरकारकडून घेण्यात आली नाही. त्यामुळे या विसरभोळ्या सरकारला आठवण करून देण्यासाठी की आपणच शेतकऱ्याचा सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं, अद्यापपर्यंत एक वर्ष लोटून सुद्धा शेतकऱ्याच्या कर्जासंदर्भात आपण कोणतीही भूमिका घेतली नाही. त्यासाठी हे कर्जमाफीचं चक्काजाम आंदोलन यवतमाळ येथे घेण्यात येतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.